नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत असेल. बऱ्याच दिवसांशी आणि बऱ्याच महिन्यांशी आज ब्लॉग बनवतो आणि चाललं बरेच दिवसांशी ना बरेच महिन्यांशी शर्ती ना चाललं मऊचे पाटील. तर चला बालाचा वजीर करायचे तो बघू, जाऊ तिथून तो घेऊ. त्याला भरलीच गाडी. बाला भाईचा वजीर पुढच्या उरून उरून निघला.
बाबा बाबल्या
ए नीटर घे रे, जे जे दोन्ही जे तू घाबरे, तुला नाही यायचा. चला बालाचा वजीर कारला, तिथं भुत्याला पण गारीन लोटले. जाऊ डायरेक्ट माऊला. फायनली आम्ही आता जस्ट इथं अड्ड्यान पोचलो. मस्त पैकी ओपन अड्डा आहे, बराच लाईव्ह अड्डा आहे. मागशी पुढची सगळे अंगून
मल्हार आहे ना रे तो.
सध्या बराच अड्डा भरले. लोक आले आले जेवायला पण बसली. आम्ही घरशी जाऊन आलो. चला जाऊ अड्ड्यान, बघू कोणती कोणती बाईला आल्यान. इथं दोन दोन लाईव्ह आहे, इथं पुरं एक लाईव्ह आहे. चला मधीन भुत्या आहे, त्या करायला बालाचा वजीर. आणि यो कोण आहे? भुत्या.
धर बाबल्या.
यो कोण आहे रे?
Joker
joker joker joker येऊ दे ये.
चेतन इकडं जा, मॅकानं ते आणल्या ना, आणल्या का ना तर मग ये इकडं.
गप गपच्या गपजा जोकर. यो पण एक पायरा आहे आज आपल्याला. अजून एक वजीर. येऊ दे वजीर, येऊ दे वजीर. कुठे आहे वजीर? हा ये वजीर. सध्या तरी आले नुसतं इंटाव जमवा जमवीचा खेळ चालू आहे. बघू आता कोणच्याशी जमत ना कोणच्याशी ना. भुत्याचा पायरा यायचा बाकी आहे वजीर. आणि आपल्या या दुसऱ्या वजीरची आणि रोलेक्सची हल्ली जमवायला चालल्या. ती जमली तर दाखवता तुम्हाला.
तर सध्या आपला आपल्याला दोस्त भेटलेला आहे, खास एकदम जुना दोस्त, हा वर्ग मित्र अमन वास्कर.
वर्ग मित्र.
तर तो पण अड्ड्यान आलाय, त्यांची पण जमवायची होती, पण आमची जरा बघू आता जमली तर जमल, नाही तर सध्या तो दुसरी पण बघायला चाललाय.
जमवाची जम म्हणजे असंच मजे मजे दिवस दिवस फुकट नाही गेला पाहिजे.
मजे मजेन दोस्तीन दोस्तीन. हा शर्यत मैत्रीपूर्ण शंभर टक्के होईल.
हा,
आता बोललो असतो पण जाऊ दे.
अर्धा कलिंगड तुम्हाला, अर्धा कलिंगड आम्हाला.
हा तर चला बघू. फायनली वजीरची आणि रोलेक्सची जमले, कुंडवालकर आहेत, अमन वास्करशीच जमली. तरी आम्ही बोललेलो का शर्यत जमूच आम्ही दोघा. तर चला बारीक सारीक मैत्रीपूर्ण शर्यत आपली जमलेली आहे. तर बघू आता काय होतंय, ते जिंकतान का आम्ही जिंकताव, आम्ही जिंकतान का ते जिंकतान. चला सध्या तर चाललं होतं, बैल पण काराच आहेत. चल चला तर फायनली आपला रोलेक्स पण काढला आणि वजीर पण काढले. जाऊ आता मस्त पैकी खाली घेऊन. आपली साईड आहे डावी आणि अमन वास्करची साईड आहे उजवी. त्याच्या बैलाचं नाव काय ते नंतर विचारू आपण. सध्या आपण आता खाली जाऊ.
आपण देखील आपण या ठिकाणी आलो, आपलं स्वागत आहे, धन्यवाद. या आमचे युवराज संतोष कोलेकर गुरुवार सुंदर बालाचे मालक यांच्या ठिकाणी आगमन झाले, आपलं हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
जाऊ दे.
आणि सुंदर गुंडा ग्रुप
ते जिंकले पाहिजेत.
हा बोल, काय बोलला काय बोलला?
आपल्या गावातल्या सगळ्या शर्ती जिंकल्या पाहिजेत.
जेवला नाही का? याई तुला नाश्ता नाही दिला? जावराम बोल.
नाश्ता नाही, भरपूर नाश्ता केला.
एक काम कर आता, पोरांना असं जेवण तू तेव्हा
चला.
हे मग सगळं आमचं आमचं सगळं गावावर टेम टेम्पोच नावाचे गेले वाटतं.
जोरान बोलते.
टाका व्हिडिओ टाका मला.
ए समोसा त्यांना सगळ्यांना समोसे दे, पैसे ते देतील.
अरे त्या खूप पैसे दे.
वही देंगे, टेन्शन मधले. फायर आणि लेझरची गाडी आपली जिंकलेली आहे. कसा कसा काम आहे. फायर फायर फायरच आहेस रे तू, फायरच आहेस. मस्त. या वर्षीचा फायरचा पहिलाच अड्डा आणि पहिलाच गुलाल मस्त की भेटलाय. भाई ड्रायव्हर तसाच आपला सुमित भाई, मस्त की गाडी पळाली, भारी झाली. चला आता भुत्या गेलाय, भुत्याचा भाऊ काय त्या. फायनली आपला भुत्यानं वजीर पण जिंकला. कशी कशी बास्या वजीर. चला फोटो काढून घेऊ. जय मल्हार.
ए बाला, ए यो आपला ओल्डर ना शिवा आणि यो जिगर, यो शिवा आणि यो जिगर, यो बी जिंकलाय आणि भुत्यानं वजीर पण जिंकलाय.
शिवा शिवा जिगर
सगळे आपलेच.
होल्डर पण जिंकले.
ए ओल्डर कुठे आहे? ओल्डर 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 आणि जो- जोकर पण जिंकला.
जिंकले.
भुत्या जिंकला, वजीर जिंकला, तिकडं फायर जिंकला आपला. आणि कोलीकोपरवाल्यांचा त्या आम्हाला जो गाल्यानं त्याचे होता
करा बाबला एकच पाले तर
लेझर. मस्त पैकी आजच्या शर्ती झाल्या. मऊचा अड्डा पहिलाच अड्डा आमच्या एक आम- आणि आमच्या बैलांचा पण पहिलाच अड्डा.
बाला ए बाला तुझी दुसरी शरद मी बोल नाही
मस्त. तिकडची हो रे, तिकडची हो.
मी सोरतो बोललो त्याही गाडी काय केला.
कुठली गाडी? नेऱ्याची. नेऱ्याची गाडी. जल्लोष पाचशे. जय दादा पाटील पण आलेत. चला संध्याकाळ झाली, अड्डा पण बंद होईल त्याला. चंद्र पण निघला आणि आम्ही पण घरी जायला निघलो. आता अं, नंदीना आपण गाडीत भरू आणि मग जाऊ घरी. तर आपला ब्लॉग एवढाच होता. तर नक्कीच जर ज्यांना ज्यांना ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये नेक्स्ट अड्ड्यात. आतापर्यंत आवडाच, बाय बाय.